आज आपल्याला बनवायचे बिस्किटा इतकेच खुसखुशीत आणि मस्त असे लेयर्स पडलेले शंकरपाळी. आता हे शंकरपाळी बघू शकता तुम्ही, मस्त खुसखुशीत झालेले आहे. बिस्किटापेक्षा देखील जास्त खुसखुशीत आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहेत. शंकरपाळे तयार करण्यासाठी आपल्याला एका वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचे आहे. पातेल्यामध्ये आपण 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे, 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि 1 वाटी आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप मी रूम टेम्परेचरवर असलेलं घेतलेलं आहे. गॅसवरती आपण हे पातेलं ठेवलेलं आहे आणि साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला याला गरम करून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आता आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. आता एका मोठ्या ताटामध्ये आपण 6 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा मी छान स्वच्छ असा चाळून घेतलेला आहे. तुपाचं जे मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. थोडं थोडं करत आपल्याला या मैद्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे आणि मैदा आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं मिश्रण टाकत आपण मैदा छान मऊसर असा मळून घेतलेला आहे. आता आपल्याला 1 तास हे पीठ झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. 1 तासानंतर आपलं जे पीठ आहे ते छान भिजलेलं आहे, मऊ सॉफ्ट आणि मस्त असं तयार झालेलं आहे. थोडासा पाण्याचा हात लावून मी पीठ परत एकदा छान असं मळून घेतलेलं आहे. पिठाचे आपण 5 ते 6 गोळे तयार करून घेतलेले आहे. पोळीला आपल्याला दुमडून याची घडी तयार करून घ्यायची आहे आणि परत आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण याला थोडंसं जाडसर लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. आडव्या उभ्या लाईन टाकून आपण चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कट करून घेतलेले आहेत. शंकरपाळी तळण्यासाठी कमी गॅसवरती तेल आपण छान गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला थोडे शंकरपाळी सोडून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती आपल्याला शंकरपाळी मस्त असे लेअर पडेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एकदम खुसखुशीत मस्त असे आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट नाही.